नमः पुष्पे नमः रवये नमः अर्काय नमः ओम भास्कराय नमः.
ओम सवी सूर्यनारायण
कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो ऋणझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
चा राजा होता, त्याला सात जणी बायका होत्या.
हम्म.
मूल बाळ नव्हतं म्हणून सात बायका केल्या. बरं, तुम्ही म्हणसाल कशा काय केले?
हम्म.
हो, असं होते ना पुन्हा घरी गेल्या.
पहिलं होते.
हा हा, मूल बाळ नव्हतं. मग त्यात पद्मिनी नावाची बाई होती शेवटची, तिला दिवस गेले.
हम्म.
मग आता राजाचं म्हणणं झालं की बाबा आपण वंजला जावा, गुंजाळा नाही.
घेतले त्यांना द्या.
वंजाला गेले राजा. वंजाला गेले तर म्हणले मुलगा जर झाला तर मोत्याचा पाऊस पडेल म्हणले, आणि मुलगी झाली तर पवळ्याचा पडेल म्हणले. मुलगा झाला, बाळातीन झाली. मग बायानं काय केलं, दाशी होत्या आणि हे सहा बायका होत्या ना, तिचे कप्पी डोळे बांधले त्याने. सहा जणी बायका होत्या ना राजाच्या, त्याला ते बरं वाटलं नाही बाळ.
हा. शेवटची लेकरू व्हायले ते.
हा शेवटचीला झालेलं.
हा.
द्वेष तयार झाला.
मग त्याने दासीला सांगलं की या बाळाला नेऊन टाका मोरीमध्ये, फेकून द्या.
हा. कुठं तरी फेकून द्या. हा हा हा.
तिनं केळीच्या पाण्यात गुंतलं आणि मोरीमध्ये टाकलं.
अच्छा, ते लेकरू झालेलं.
हा, झालेलं लेकरू.
साहिबच्या
आणि मग राणीजवळ काय ठेवलं?
त्यांना झाले नाही ना. हा, राणीजवळ दोन कुत्र्याची पिल्ले ठेव, तुझे बाळ तुला असं झालं म्हणून कुत्र्याची पिल्ले ठेवले आणि
राणीजवळ काय? हा हा हा.
आणि त्या सहा जण
तिचं बाळ मोरीत टाकलं.
अच्छा.
सहा जणीनं आणि एक दाशी, हा सात जणी मिळून त्याला टाकलं.
हा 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 हा.
द्वेषानं
बरोबर.
हा देशानं, हा त्याला बरं वाटलं नाही ना ते
वाईट हेतू.
हा हा हा.
पद्मींचा मुलगा बरा वाटला नाही, हा म्हणून त्यानं
अच्छा.
कसं नारायण
ते टाकून दिलं, पिल्ले ठेवले. मग ते मोरीत टाकलं ना त्यानं, त्या बाईनं केळीच्या पाण्यात घेतलं लेकरू, टाकून दिलं. ते घारी यायची रोज मोठी संगीत मयावणी आपली खायला, खरकट खायची, राजाच्या नालीत खूप राहायचं ना, घेऊन जायची. तर मग आता तिला ते सापडलं बाळ सापडलं, तिनं काय केलं असं घेऊन गेली घरट्यामध्ये वरी बाळाला नेलं.
त्या बाळाला उचलून घारीनं नेलं घरट्यात.
तर नेलं, ती म्हणली बाबा आता हे एका दिवशी तर आपल्याला संपत नाही म्हणली, आणि खाऊन काय आहे म्हणली, आणि राजाच्या घरी तर प्रयत्न खूप होतं म्हणली, आपण याला त्यातलंच खरकट आणून याला
खाऊ घाल.
खाऊ घाल. तिनं तसंच ठेवलं त्याला चांगलं आपलं कुठून सुडकं फिडकं आणलं धरून सनी व्यवस्थित आणि त्याला जपवलं. मग आता त्याची भूक वाढायली ना, भूक वाढायली ना म्हणजे आता याचं काही जगणं बाबा म्हणली, याच्यात नालीतलं खरकट आणून सनी. आता बाबा म्हणजे तू काय कर म्हणली, एक तुला गंज देतो गहू ना, हो चलायले ना, तर म्हणली तू जा आणि आता भिक्षा मागू ना, कुठे जायचं नाही म्हणजे राजाच्याच घरी जायचं म्हणजे.
थोडं मोठं झालं असं.
तर ते मुलगा फान पोरग म्हणला काय म्हणू म्हणला, मी कसं काय मागायचं म्हणलं तिथं गेल्यानं.
काहीतरी म्हणून.
काहीतरी म्हणा लागलं. काय म्हणायचं नाही म्हणली, सांगतो म्हणली तुला. नगरीच्या राजाला सात जणी बायका, त्यात पद्मिन गोरी, पद्मिनीचा पुतळा, केळी पाणी गुंतला, मोरी तोंडी घातला, घार माझी माऊली, चिंचची सावली, जय कुटकावडा, असं म्हणायचं. सगळ्याचं नाव. हा, त्या पोराला सांग. पोरगा म्हणला बरं बुवा म्हणलं. गेलं बघू न ग. राजा होता बैठकीत. त्यांना असे शब्द दिले, नगरीच्या राजाला सात जणी बायका, त्यात पद्मिन गोरी, पद्मिनीचा पुतळा, केळी पाणी गुतला, मोरी तोंडी घातला, घार माझी माऊली, चिंचची सावली, जय कुटकावडा. राजा म्हणला तू कोणाचा? ते म्हणलं मी घारीचा. नगरीत तर राजा मीच हाव एकला म्हणलं, आणि बायका तर मलाच होता सात जणी. पाऊसही पडला म्हणला याचा मोत्याचा. डबल मनबर म्हणला एकदा. त्याला ऐकू येत नसेल, बैरा असेल मी समजा.
नाही, कळालं नाही.
ते डबल म्हणला, नगरीच्या राजाला सात जणी बायका, त्यात पद्मिन गोरी, पद्मिनीचा पुतळा, केळी पाणी गुंतला, मोरी तोंडी टाकला, घार माझी माऊली, चिंचची सावली, जय कुटकावडा.
सगळं मोकळंच केलं.
जाय म्हणला, बोलून आण बरं म्हणला तुझ्या आईला. बोलून आण म्हणला तुझ्या आईला. गेलं, बोलवलं म्हणला तुला. तो आला बापा, चल म्हणलं आता. राजानं बोलवलं, आलं. म्हणला हे कोणाचा मुलगा? ते म्हणजे तुमचा. तू कसा काय नेला? म्हणजे तुमच्या नालीतलं मी दररोज खरकटं खात गेलो म्हणजे मोरीतलं. मला केळीच्या पानात एका दिवशी सापडलं म्हणली, आणि एका दिवशी नेऊन काय करायचं म्हणली, याला कसं खावं म्हणून मी याला जपवलं म्हणली, तुमच्याच नालीतलं खरकटं नेलं म्हणली आणि त्याला खाऊन गेलं. आता त्याचं पोट भरेना म्हणली. मोठा मोठा होऊ लागला होता, त्याचं पोट जगानं गेलं. मग त्याला भिक्षा मागायला सुरुवात केली. ते गेला राजाच्या घरी. बरं म्हणला, ते गाढवं राहायचे ना पहिले, 5-6 गाढवं सांगले त्या दुताईला आणायचे. साई बायकायचे नाक हे माऊ कापले, मिरवणूक काढली, गावाबाहेर हाकलून दिले बाहेर. हे असं काऊन केलं म्हणून. पुन्हा घारीला सोन्याचा पिंजरा केला त्यानं, आपल्या याच्यात ठेवलं दरबारात. चोरानं आपलं राज्य चालवलं, संरक्षण. एवढीच अशी.
साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपन्न हो. जसा सूर्यनारायण त्या राजाला राणीला प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा.
सगळ्यांना हो. आणि ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपन्न हो.